आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ, शेतकऱ्यांसाठी नवे युग उगवले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा भव्य शुभारंभ झाला. या योजनेमुळे देशातील शेतकरी सशक्त, आत्मनिर्भर आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडला जाणार आहे. कृषी क्षेत्रात नव्या क्रांतीची पहाट म्हणून या योजनेकडे पाहिले जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील धमाने येथील विकास सोसायटीत या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. सहाय्यक निबंधक माननीय दुधाप्पा शिरगावी यांच्या आदेशावरून सचिव पंकज सोनवणे यांनी प्रक्षेपणाचे आयोजन केले. यावेळी chairman Ashok Patil, vice chairman Vijaysingh Girase, ज्येष्ठ शेतकरी जिजाबराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शेतकरी बांधवांनी मोदींच्या या उपक्रमाचे जोरदार स्वागत केले. शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ, पीक विविधता, शाश्वत शेती आणि आर्थिक स्थैर्य यांसाठी ही योजना मोलाची ठरणार असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. मोदींच्या लोकाभिमुख धोरणामुळे कृषी क्षेत्राला नवे आयाम मिळत असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नव्या आशेचे हास्य फुलले आहे. आणि शिक्षणतज्ज्ञ सोनम वांगचूक यांच्या तात्काळ सुटकेसाठी पुरोगामी विचार मंचने आज धुळे जिल्हा प्रशासनामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन दिले. अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांच्या माध्यमातून हे निवेदन सुपूर्द करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, शांततेच्या मार्गाने संविधानिक चौकटीत आंदोलन करणाऱ्या सोनम वांगचूक यांना देशद्रोही ठरविणे हा लोकशाहीवरील घाव असून आम्ही या कारवाईचा तीव्र निषेध करतो. वांगचूक हे लडाखमधील सेकमोल संस्थेचे संस्थापक असून त्यांनी सौर ऊर्जा, पाणी साठवणूक, पर्यावरणपूरक शेती आणि स्थानिक शिक्षण या क्षेत्रात उल्लेखनीय काम केले आहे. रेमॉन मॅगसेसे आणि रोलेक्स अवॉर्डसह अनेक सन्मानांनी गौरविलेल्या या कार्यकर्त्यांवर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली कारवाई करणे हा कायद्याचा दुरुपयोग असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यांच्या अटकेमुळे लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली असल्याचेही मंचाने म्हटले आहे. सोनम वांगचूक यांनी त्वरित व सन्मानजनक सुटका व्हावी अशी मागणी पुरोगामी विचार मंचाने केली. यावेळी हरिश्चंद्र लोंढे, प्राध्यापक बाबा हातेकर, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, युवराज करणकाळ, हाजी साबीर शेख तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, वकील, डॉक्टर्स व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाची नगाव येथील दिव्यांग निवासी शाळा व वृद्धाश्रमात भेट. धुळे तालुक्यातील नगाव येथील नवजीवन विद्या विकास मंडळ संचलित अस्थिव्यंग व दिव्यांग निवासी शाळा तसेच आनंद विहार वृद्धाश्रमाला ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट देऊन समाजसेवेचा सुंदर उपक्रम राबविला. या भेटीदरम्यान संघाच्या अध्यक्षा डॉक्टर सुलभा कुवर, जिजाऊ ब्रिगेडच्या महानगर प्रमुख अर्चना खैरनार, संघाच्या सचिव उज्ज्वला पाटील तसेच सदस्य आशा शिंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ पूजन व जिजाऊ वंदना यांनी झाली. यानंतर डॉक्टर सुलभा कुवर आणि अर्चना खैरनार यांनी तेथील मुलामुलींना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. वृद्धाश्रमातील आजीबाबांशी सर्व पदाधिकाऱ्यांनी भेटीदरम्यान आपुलकीने संवाद साधला. दिवाळीनिमित्त वृद्धाश्रमातील आजींना नवीन बांगड्या भरून देण्यात आल्या, तसेच साडी, पेटीकोट भेट स्वरूपात देण्यात आले. मुलांना खाऊ व उजळणीची पुस्तकं देण्यात आली. तसेच व्यसनमुक्तीसाठी आलेल्या व्यक्तींना समुपदेशन करून सकारात्मक जीवनाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमातून ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाने समाजातील उपेक्षित घटकांबाबत संवेदनशीलतेचे दर्शन घडविले असून उपस्थितांनी या कार्याचे कौतुक केले.